Parth Maratha वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून आज आपण एक जालना जिल्ह्यातला मुलगा आहे, ब्याण्णवचा मुलगा आहे, त्याला पस्तीस लाखाचं पॅकेज आहे, पाच फूट सात इंच हाईट आहे, वडील सर्व्हिसला आहे, जालन्याला अतिशय सुंदर छान बंगला आहे, पुण्यासारख्या ठिकाणी मुलाचा फ्लॅट आहे, पस्तीस लाखाचं पॅकेज आहे. मुलाला अनुरूप मुलगी पाहिजे, बी झालेली मुलगी पाहिजे, एम टेक पाहिजे, एम ए झालेली चालेल. मुलगी अतिशय सुंदर पाहिजे, मुलगाही अतिशय सुंदर आहे. आणि पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचं ऑफिस आपलं संभाजीनगरला आहे, कार्तिक हॉटेल शेजारी समर्थनगरमध्ये. तसाच माझा संपर्क नंबर घ्या, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सत्तावन्न त्रेसष्ट पंच्याण्णव.
अजून काही?
तसं ऑफिसमध्ये आम्ही तिघंजणं असतो. मी पाथरीकर आहे, सोनवणे साहेब असता, किशोर बोरसे असतो आणि आपला ग्रुप आहे, वेबसाईट आहे, मध्यस्थी स्वतः आम्ही असतो. तुम्हाला त्यांच्या घरी घेऊन जाणे, त्याला तुमच्या घरी घेऊन येणे. प्रत्येक महिन्याच्या चौथ्या रविवारी आपला असा भव्य दिव्य मेळावा असतो आणि दर रविवारी आपला छोटा.
मोठा मेळावा.